नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपण रबी हंगामात जर गव्हाची लागवड करत असाल तर आपल्याला हा व्हिडिओ नक्की पाहायला पाहिजे. शेतकरी बांधवांनो, गहू शेतीमध्ये तुमच्यासोबत जर कोणी योद्धा असेल तर तुमचं गहू बियाणं आहे. बीज प्रक्रिया करताना चार ढालचा वापर करा. पहिली ढाल म्हणजे इमिडाक्लोप्रिड, जे आपल्याला वापरायचं आहे दोन ते तीन ग्रॅम, आणि त्यामध्ये कारण की ते आपल्या जमिनीतनं येणारे जे कीड कीटक असतील त्याच्यापासून आपलं संरक्षण करेल. दुसरी ढाल आहे मेटालेक्झिल, हे एक बुरशीनाशक आहे, ते आपल्याला वापरायचं आहे दोन ते तीन ग्रॅम, जे की जमिनीतनं येणाऱ्या बुरशींचा आपल्या बियाण्याला त्याच्यापासून वाचवेल. आणि तिसरी ढाल आहे ट्रायकोडर्मा व्हिरिडी, हे एक प्राकृतिक कवच असेल की जे आपल्या पिकाला नैसर्गिक आणि प्राकृतिक बुरशीपासून वाचवेल. चौथी ढाल आहे Lihocin, जे की एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे, त्यामुळे सुरुवातीला मुळे मजबूत राहतील आणि वाढही चांगली होईल. तर शेतकरी बांधवांनो, बीज प्रक्रिया म्हणजे जमिनीमध्ये आपल्या बियाण्याचा लाईफ इन्शुरन्स आहे. त्यामुळे जर आपल्याला अधिकचं उत्पादन ह्या रब्बी हंगामात घ्यायचं आहे तर आपल्याला नक्की बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे आणि गव्हाचं अधिक उत्पन्न घेणं आहे. धन्यवाद.